हॅलो फ्रेंड्स, मी पूर्वा परब तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे life in Kudal. सध्या सगळीकडे गणपतीची जोरदार तयारी चालू आहे आणि सगळीकडे उत्साहाचं, आनंदाचं वातावरण आहे. गौरी गणपतीत ना एक वेगळंच महत्त्व असतं, ते म्हणजे फुगडीला. आज आपण अशीच एक fugadi बघायला जाणार आहोत रामेश्वर महाविद्यालयातील बावच्या महाविद्यालयामध्ये, जिथे मुलींची एक छान फुगडीचा खेळ चालू आहे, तो आपण बघायला जाऊया. तर चला तर मग.
फोडणीचे पोहे कशाला, तिखट मीठ मसाला. फोडणीचे पोहे कशाला, तिखट मीठ मसाला. फोडणीचे पोहे कशाला. दंड fhugdi दंडाची, दंड fhugdi दंडाची, बाईल माझ्या धीराची. हस्ताली नेटुका कोबऱ्याचा कुटुका, कोर गोड गोड जिभेला आला फोड फोड, जिभेचा फोड फुटेना, दारचा मामा उठेना. अडवळ गुण पडवळ, अडवळ घुम पडवळ घुम, अडवळीच्या वेलीवर पाय कसा ठेवू, पाय कसा ठेवू, टाकेचा फणा हाती कसा घेऊ, हाती कसा घेऊ. पडवळ घुम पडवळ घुम, पडवळ घुम पडवळ घुम. Kiss by kiss, kiss by kiss, दोडक्या किस, माझ्यान दोडका किसवना, मामाला काय गो कल्पना, केली होती डोळी पांगळी, किसाई माझं पटना. किस बाय किस, दोडक्या किस, किस बाय किस, दोडक्या किस. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. ओवाळीन सोनिया ताटी, रत्नाचे दिवे माणिकांच्या वाटी. जय देवी मंगळा गौरी. चल ग बाई खेळूया, manglagur खेळूया, manglagur खेळूया. गौराईचा खेळ बाई आनंदात नाचूया, manglagur खेळूया, manglagur खेळू. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. आली कमळात बसून आली, दुर्गा आली हो आली, कमळात बसून आली.
1 2 3 4 दुर्गा देवीचा जय जयकार. 1 2 3 4 दुर्गा देवीचा जय जयकार. सौंदर्य भांडे.
ये फुक, बस फुक, काय फुक, घेतलेलं फुक, काय फुक, आणू फुक, आणि फुक, काय फुक, हव्या फुक, थांब.
तुझ्या फुगचेडवा फुगीन फू नाय फू तुझ्या फुचेडवा फुकमते फू शिव फू येतर फू मनात फू माझं फू झील फू एक फू मशीन फू दिल्यान फू दरी फू तुझा फू चेडू फू हड फू चडे फू आमचं फू तेंका फू सांगून तू.
एनी फुक, तुझं फुक, झील फुक, जीव फुक, जीव दारू फुक, नेव फुक, येतो फुक, आणि फुक, घरात फुक, येतो फुक, आणि फुक, एक फुक, देना फुक, नाही फुक.
तुझ्या फुचेडवा फुकतली फू फीन फू नाय फू तुझ्या फुचेडवा फू एसी फू होयो फू होतो फू मनात फू माझ्या फू जिलान फू एक फू एसी फू दिल्यान फू दरी फू तुझा फू चेडू फू माझ्या फू जिलान फू माझा फू.
एनी फुक, तुझं फुक, झील फुक, काय फुक, काम फुक, कसा फुक, नाही फुक, तरी फुक, मी फुक, बस फुक, बस म्हणून फुक, तुझं फुक, झील फुक, काय फुक, काम पैसे फुक, आणून फुक, देणार नाही, तू देणार ना, तू देणार ना, तू देणार ना.
निघाले आंबे, निघाले आंबे जाय मी जोगवा मांडायला. निघाले आंबे जाय मी जोगवा मांडायला. घरोघरी जाऊन आईचा जोगवा मांडायला. घरोघरी जाऊन आईचा जोगवा मांडायला. जोगवा मांडायला आईचा जोगवा मांडायला. जोगवा मांडायला आईचा जोगवा मांडायला. जोगवा मांडायला आईचा जोगवा मांडायला. घरोघरी जाऊन आईचा जोगवा मांडायला. घरोघरी जाऊन आईचा जोगवा मांडायला. जोगवा मांडायला आईचा जोगवा मांडायला. जोगवा मांडायला आईचा जोगवा मांडायला. मला ग बाई जागा तांब्यावर तांदूळ दळीते बाई सुरवात तांदूळ फोडीते. तांब्यावर तांदूळ दळीते बाई सुरवात तांदूळ फोडीते. दुरून आलाय आभाळ रामाच्या पायी. आता गाव सांगितली वासुदेवाची स्वारी. आता गाव सांगितली वासुदेवाची स्वारी. ताट पावलं ताट पावलं वासुदेवाला ताट पावलं. ताट पावलं सात पावलं पंकू देवाला सात पावलं. आई, मी येते.
तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.